अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले साडेतीन शक्तीपीठ भगवती माता मंदिर नवरात्र उत्सवानिमित्त साजरा करण्यासाठी ग्रामची नुकतीच बैठक झाली. या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. भगवती मातेचा नवरात्र उत्सव उत्साहात साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला.
श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर येथील भगवती माता मंदिरात तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी अर्थात कोल्हारची भगवती माता आणि वणी येथील सप्तशृंगी माता असे साडेतीन शक्तिपीठाचे एकत्रित दर्शनाचा लाभ होत असल्याने नवरात्र उत्सव काळात भगवती मातेच्या दर्शनात करिता भाविकांची प्रचंड गर्दी असते. या गर्दीत सर्वांना भगवतीचं दर्शन सुलभ व्हावं म्हणून मागील वर्षांपासून नवरात्र उत्सव कालावधीत भाविकांना गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेण्यास मनाई करण्यात येते.
येणाऱ्या भाविकांच्या गाड्या पार्किंग करताना अनेक वेळा वाद होत असल्यानं हे वाद टाळण्यासाठी मोफत पार्किंग सुविधा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय ग्रामस्थांच्या बैठकीत घेण्यात आला. पार्किंगमध्ये भाविकांच्या वाहनांची सुरक्षा करण्यासाठी 2-3 कामगारांची नियुक्ती करण्याचे सुचविण्यात आले. विजय डेंगळे यांनी आयोजित केलेल्या दुर्गा सप्तपदी वाचन भगवती मंदिराशेजारी असलेल्या मोकळ्या पटांगणात ठेवण्यात येणार आहे. दुर्गा सप्तपदी वाचनाचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा. गेल्या वर्षी नवरात्र उत्सव साजरा करताना जमा खर्चाचं वाचन करण्यात येऊन उत्सवासाठी करण्यात आलेल्या खर्चाची माहिती देऊन चर्चा करण्यात आली. बचत गटासाठी महिलांनी देवी गाभाऱ्याबाहेरील मोकळ्या जागेत 2 स्टॉल उभारण्याची मागणी केली असता माजी सरपंच सुरेंद्र पाटील खर्डे यांनी भगवती माता मंदिर शेजारी नवीन कॉम्प्लेक्समधील मोकळ्या जागेत स्टॉल उभारण्यात यावे अशी सूचना मांडली असता ग्रामस्थांच्या वतीने त्यास हिरवा कंदील दाखविण्यात आला आहे. नवरात्र उत्सव निमित्त 9 दिवस हरिपाठ व कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. हिरकणी महिला बाल बचत गटाच्या वतीने नवरात्र उत्सव काळात विविध स्पर्धा, दांडिया नृत्य, 1 मिनिट शो, पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून या स्पर्धांसाठी विविध बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. नवरात्र उत्सवाच्या बैठकीच्या वेळी भगवती देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी उर्फ भाऊसाहेब खर्डे, ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे, स्वप्नील निबे, दिलीपराव शेळके, विनोद शेठ गुगळे, प्रकाश पाटील खर्डे व ग्रामस्थ आदींच्या हस्ते नारळ फोडून उत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भगवती देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी उर्फ भाऊसाहेब दादा खर्डे, उपाध्यक्ष साहेबरावजी दळे, माजी सरपंच सुरेंद्र खर्डे, स्वप्नीलजी निबे, श्रीकांत पाटील खर्डे, प्रकाश पाटील, दिलीपराव शेळके पाटील, BK Kharde, Vinod Sheth Gugale, पत्रकार संजय कोळसे, सुहास वैद्य, प्रमोद कुंभकर्ण आदी उपस्थित होते. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
तुमचे काय काय कार्यक्रम राहणार आहे?
आम्ही हिरकणी महिला ग्रामसंघातर्फे ना महिला बचत गटांसाठी ना विविध स्पर्धा आयोजित करणार आहोत. तसेच महिलांसाठी 10 दिवस दांडिया कार्यक्रम आयोजित केला आहे संध्याकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत. आणि तसेच महिलांसाठी 1 मिनिट शो म्हणजेच एका मिनिटामध्ये उखाणे स्पर्धा, परत रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, पाककला स्पर्धा महिलांसाठी आम्ही घेणार आहोत. त्यासाठी बक्षीस वितरण पण आम्ही ठेवलेलं आहे. हे बचत गटाचं हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पण आम्ही ना या स्पर्धा घेतल्या होत्या. त्यामध्ये आम्हाला देवालय ट्रस्टने तसे गावातील सर्व महिला गावकरी यांनी खूप मदत केली आहे. असं.
आताच कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टला 1280Gचा सर्टिफिकेट नंबर मिळालेला आहे. त्याचा फायदा असा होणार आहे की ज्या भाविकांना, ज्या भक्तांना रोख स्वरूपात या ऑनलाईन स्वरूपात देणगी द्यायची आहे, तर त्याला त्यांच्या ज्या आयकर जे भरतात त्या आयकर सवलतीचा फायदा त्यांना त्या पावतीचा जो नंबर आहे त्यानुसार त्यांना त्या देणाऱ्या या देणगीला आयकर सवलत मिळणार आहे. तिची आता ह्या नवरात्रीपासून आता तिची सुरुवात झालेली आहे. पावती पुस्तकावर तो नंबर येणार आहे, त्याच्यामुळे त्यांना भविष्यात जो आयकर भरावा लागतो त्याच्यात त्यांना सवलत मिळणार आहे.
नवरात्राचा उत्सव व्यवस्थितपणे पार पाडावा याकरता आज आपल्या गावचे सुरेंद्र पाटील, आदरणीय सुरेंद्र पाटील खर्डे यांनी जे याचा नवरात्राचा नारळ फोडला आणि बाकीच्या सर्व नागरिकांनी पण नारळ फोडून आज हा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम केला. आता सुरेंद्र पाटलांनी सांगितलं का या दोन्ही गावचे जे सर्व धर्मीय लोक आहेत, कुठेही कोणाच्याही हे भांडण तंट कुठेही गालबोट न लागता हा कार्यक्रम 9 दिवस एकदम यशस्वीरित्या पार पाडावा आणि प्रत्येकाने त्या कार्यक्रमामध्ये हिरेरीने भाग घेऊन 9 दिवस सर्व कीर्तन काय महोत्सव असतील ते व्यवस्थितपणे पार पाडावे ही नम्र विनंती करतो आणि थांबतो.
आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्ट मार्फत आणि सगळ्या कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं नवरात्र महोत्सवानिमित्त या ठिकाणी आज मीटिंग घेतली गेली. येत्या 3 ऑक्टोबरपासून घटस्थापना होत आहे आणि त्या अनुषंगाने आजची मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली. मीटिंगमध्ये मागच्या वर्षी जो काही खर्च देवालय ट्रस्ट आणि वर्गणीच्या माध्यमातून झाला त्याची माहिती ग्रामस्थांना देण्यात आली आणि या वर्षीचं नियोजनाबद्दल विस्तृत चर्चा झाली आणि त्याअंती 9 दिवस कीर्तनाचे कार्यक्रम ठेवण्याचं ठरलं असून दरवर्षी पेड पार्किंग भाविकांसाठी केली जाते, परंतु यावर्षी मोफत पार्किंग केली जाईल व त्या गाड्यांच्या सुरक्षिततेसाठी 2-3 कर्मचारी, पगारी कर्मचारी ठेवले जातील. परंतु जे गाड्यांची जबाबदारी आहे ती आपण स्वतः गाडी मालकाने घ्यायची आहे, त्याचं राखण्याचं काम देवालय ट्रस्टतर्फे केलं जाईल.
लाइटिंग संदर्भात आणि बाकी बचत गटाची इतर कार्यक्रमासंदर्भात चर्चा झालेली असून यावर्षीचा नवरात्र महोत्सव दरवर्षीपेक्षा आणखी मोठा या ठिकाणी संपन्न होईल. मी कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्ट आणि दोन्ही ग्रामपंचायतच्या ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती करू इच्छितो की आपण या नवरात्र महोत्सवामध्ये सहभागी व्हावं. कीर्तनाच्या कार्यक्रमांना, दुर्गा शताब्दी पाठाच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी आपला सहभाग नोंदावा. वर्गणी स्वरूपाने ज्याला देणगी देण्याची इच्छा असेल त्यांनी देवालय ट्रस्टकडे वर्गणी जमा करावी अशी आपल्या सर्वांना विनंती राहील. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट की गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेण्याची जी परंपरा आहे ती नवरात्रामध्ये प्रचंड गर्दी असल्याने मंदिर प्रशासनावर खूप त्याचा ताण पडतो. त्याचप्रमाणे भाविकांना सुद्धा खूप मोठी अडचण निर्माण होत असते. त्यासाठी यावर्षी सगळ्यांना विचारात घेऊन गाभाऱ्यामधील दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय देवालय ट्रस्ट व ग्रामस्थांनी घेतलेला आहे. नवरात्रपुरतं दर्शन हे गाभाऱ्याच्या बाहेरून सगळ्यांना घ्यावं लागेल. मी कोल्हार भगवतीपूरच्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण आपल्या मंदिराचं पावित्र्य पाळायचं आहे, आपल्या मंदिराची शिस्त पाळायची आहे, जेणेकरून जिल्हाभरातून महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांना कुठली गैरसोय दर्शनाची होणार नाही आणि पटपट दर्शन लोकांना घेता येईल. तर सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी सहकार्य करावं. त्याचबरोबर दसरा शुक्रवारी अष्टमीला होम राहील व दुसऱ्या दिवशी दसऱ्याची भव्य मिरवणूक या ठिकाणी निघेल. त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा सर्व भाविकांनी सहभागी व्हावं असं आपल्या सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.